ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्पीड वाढवण्यासाठी आपण काय काय करू शकतो. कारण बघा की काही वेळेला कसं होतं की आपण शिवण घेतो बरंचच, पण आपल्याला वेळेमध्ये ते पूर्ण पण करून द्यायचं असतं. आणि आता तर सणासुदीचे दिवस आहेत आणि अशा वेळेला भरपूर सारं काम आपल्याकडे येत असतं आणि अशा वेळेला आपण ब्लाऊज जास्तीत जास्त ब्लाऊज एकाच दिवसामध्ये कसे कंप्लीट केले गेले पाहिजेत की ज्या बऱ्याच मैत्रिणींच्या अशा कमेंट आहेत, प्रत्येकालाच रिप्लाय देणं शक्य होत नाही, म्हणून म्हटलं की चला आपण आज याच्यावरती एक डिटेल व्हिडिओज बनवूया. तर मी खूप सारे पॉईंट शोधून काढलेले आहेत की आपण काय काय केल्याने आपलं स्पीड वाढणार आहे आणि त्याचबरोबर आपलं ब्लाऊजसुद्धा छान येणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे. ज्यांना कोणाला हा प्रॉब्लेम असेल त्यांनी हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुम्ही काय करत आहात हेही कळेल आणि आपण काय केलं पाहिजे हे पण कळणार आहे. ओके, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड होत असतात, त्याचा निश्चित फायदा तुम्हाला होणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे आपलं जर स्पीड वाढवायचा असेल तर सगळ्यात अगोदर आपलं जे साहित्य आहे, म्हणजे आपलं जे शिवणचं मशीन आहे, कात्री आहे, टेप आहे, हे सगळं साहित्य आहे हे तुमचं प्रॉपर असलं पाहिजे. म्हणजे मशीन जर धागा तोडत असेल तर ते तुम्ही रिपेअर करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, कात्रीला धार नसेल तर कात्री दोन ठेवायच्या आहेत तुमच्याकडे, एक कात्री काही प्रॉब्लेम आला तर आपल्याकडे दुसरी कात्री असायला पाहिजे त्यावेळेला, आणि दोन्ही कात्र्यांना धार व्यवस्थित असली गेली पाहिजे. कोणत्या वेळेला कोणतं काम येऊ शकतं हे आपण नाही सांगू शकत, त्याच्यामुळे नेहमी आपल्याला आपलं साहित्य हे व्यवस्थित आणि सुस्थितीत असायला पाहिजे, तरच तुमचा स्पीड वाढणार आहे. बघा, जर तुम्ही कात्रीला धार नसेल तर तुमचं कात्रण करून होणार आहे का पटकन? नाही. आणि जर मशीन धागा तोडत असेल किंवा टीप सरळ येत नसेल तरीसुद्धा तुमचा वेळ त्याच्यामध्ये जाणार आहे. धागा जर तुटत असेल तर एक ब्लाऊज शिवत असताना कमीत कमी एक 10-15 वेळा जर धागा तुटत असेल तर तुमचा प्रत्येक वेळेला तो धागा ओवण्यासाठी काही सेकंद काही मिनिट जाणार आहेत, म्हणजे तिथे तुमचा वेळ जातोय. तर हे होणार नाही याची काळजी घ्यायची. म्हणजे पहिला मुद्दा झाला आपल्याला आपल्या ज्या काही शिवणचं साहित्य आहे ते सुस्थितीत असलं पाहिजे. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे शिवण साहित्याच्या ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे टेप म्हणा, कात्री म्हणा, खडू, चॉक असेल, मार्कर असतील किंवा ह्या अशा पिन्स वगैरे असतात त्या, तर हे तुम्ही कुठे ठेवताय, तुम्हाला जेव्हा त्याची गरज आहे ते साहित्य तुम्हाला पटकन हातासरशी असलं पाहिजे. कटिंगला बसलोय आपण आणि मेन म्हणजे कटिंगसाठी तुमच्याकडे एक असा टेबल असणं गरजेचं आहे. जर तुमचा असा टेबल असेल तर या टेबलवरती तुम्ही तुमच्या साहित्याची मॅनेजमेंट करून ठेवू शकता आणि जेणेकरून कसं होतं, इथे आल्यानंतर फक्त आपण कापड घेऊन यायचं, आपलं फॅब्रिक जे काय असेल ते याच टेबलवरती तुम्हाला इस्त्री करता येणार आहे, कटिंग करता येणार आहे. आणि त्याचबरोबर मेन फॅब्रिक अस्तरबरोबर तुम्ही जेव्हा ह्या अशा पिन्स लावून कटिंग घेता त्यावेळी पण तुम्हाला हा टेबल इम्पॉर्टंट ठरणार आहे.
खाली बसूनही करू शकतो, पण कसं आहे की खाली बसण्यासाठी तुम्हाला हे सगळं साहित्य आहे जे तुमच्या टेबलवर तुम्ही अरेंज करून ठेवलेलं असू शकतं, ते तुम्हाला सर्व खाली घेऊन बसायला पाहिजे प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही कटिंगला बसणार असाल त्यावेळेला, म्हणजे तुमची तेवढी 5-10 मिनटं जाणार आहेत त्याच्यासाठी. तर इथे अशा प्रकारे आपण टाईम वाचवू शकतो आणि आपलं स्पीडही वाढू शकतं, कारण जेवढा आपण टाईम वाचवणार आहे तेवढा आपला तो वेळ आपण आपल्या दुसऱ्या कामासाठी म्हणा किंवा शिवणच्याच अजून एखादं ब्लाऊज कंप्लीट करून घेण्यासाठी करून घेऊ शकतो. ओके, त्यानंतर तिसरा मुद्दा आहे मॅनेजमेंट. ओके, तर मॅनेजमेंट म्हणजे काय, तर मॅनेजमेंटमध्ये बरेचसेच पॉईंट येतात, जवळजवळ 6 ते 7 पॉईंट मी काढलेले आहेत की मॅनेजमेंट म्हणजे नेमकं काय करायचं आहे आपल्याला. तर आपला जो हा शिवणचा जे शिवण करत आहोत आपण, ते आपण एका जॉबप्रमाणे करायचं. सकाळीच उठलोय, पहाटे पहाटेच उठलोय, मशीनवर बसलोय, इमर्जन्सीच्या वेळेला असं करावं लागतं मान्य, कारण तुम्ही म्हणणार आहात, मला माहिती आहे पुढे तुमचा प्रश्न कदाचित कॉमेंटमध्ये विचाराल पण, मग सीझनच्या वेळेला ताई सकाळी लवकर बसावंच लागतं मशीनवरती, मग काय? तर सीझनच्या वेळेला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, कारण त्यावेळेला कामच भरपूर असतं, वर्कलोड असतो. पण एरवी ज्या वेळेला तुम्ही रेग्युलर आहात त्यावेळेला तुम्हाला हा जो आपला शिवणचा व्यवसाय आहे तो एखाद्या जॉबप्रमाणे घ्यायचा आहे. म्हणजे सकाळी लवकर उठून आपली घरातली कामं पहिली आपली जबाबदारी पूर्ण करायची, त्यानंतर एक ठराविक वेळेला म्हणजे जसं जॉबला माणसं कसे 10 साडेदहाला जातात तसं आपण 10 साडेदहापर्यंत आपलं बाकीची कामं उरकायची आणि 10:30ला आपल्या कामाच्या म्हणजे या मशीनच्या ठिकाणी यायचं आहे. 10 ते दुपारी जेवेपर्यंत, जेवल्यानंतर एक अर्धा पाऊण तासाची निवांत सुट्टी घ्या, त्यानंतर परत संध्याकाळी 5:30पर्यंत करा. जेवढं होणार आहे तेवढं, ह्यासुद्धा खूप टाईम मिळतो आपल्याला. काही काहींना 2-3 तासच मिळतात, तर त्याच्यात ते शिवण करत असतात. तसं तुम्ही करायचं आहे. जर तुमच्याकडे जास्त काम येत असेल तर तुम्ही या पद्धतीने तुमच्या टाईमची मॅनेजमेंट करा. आणि हे करत असताना आपल्या 5:30 नंतर तुम्ही तुमच्या फॅमिलीलासुद्धा वेळ द्या, की जेणेकरून तेही समाधानी राहतील. तुम्ही पण तुमचं कामाला स्वतःहून एवढा वेळ दिलेला असल्यामुळे अगोदर तुमचंही जे काही दिवसाचं टार्गेट असणार आहे ते कंप्लीट झालेलं असणार आहे, बरोबर. त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी आपल्या यामधून होऊन जातात आणि आपल्याला एक सलग वेळ मिळाल्यामुळे आपला स्पीड वाढायला मदत होते. समजा एक काम आपण ब्लाऊज अर्धं शिवतोय, पुन्हा आतमध्ये जाऊन किचनमध्ये जाऊन काहीतरी करायचं राहिलेलं आहे ते करून येतोय, तर अशा वेळीसुद्धा आपलं कसं होतं, डिस्ट्रॅक्ट होतो आपण आणि त्याच्यामुळे आपला स्पीड होत नाही आणि ब्लाऊजला वेळ लागतो. तर हे होऊ नये, सगळी कामं आटपून आपण बसायचं आहे मशीनवरती येऊन. त्यानंतर दुसरा यातलाच मॅनेजमेंटचा दुसरा प्रकार म्हणजे कटिंग करत असताना कटिंगसाठी जे आपण पॅटर्न करतो, म्हणजे कटिंगसाठी पॅटर्न वापरतो आपण, बरोबर. तुम्ही वापरत असाल नसाल, पण एक सांगते तुम्हाला की जर तुम्हाला स्पीड वाढवायचा असेल, तुमचं काम पटकन उरकायचं असेल तर तुम्ही पेपर पॅटर्न्स काढून ठेवायची सवय लावून घ्या. कारण पेपर पॅटर्न्स असल्यामुळे कसं होतं की समजा आत्ता एक कस्टमर आला, त्याचं जर अगोदर आपण ब्लाऊज शिवून दिलेलं असेल तर त्याचे पॅटर्न्स आपल्याकडे असणार, तेच पॅटर्न घ्यायचे, मार्किंग करायचं, कटिंग करायचं आणि शिवायला घ्यायचं. जर तसं नसेल, पॅटर्न तुम्ही वापरत नसाल, डायरेक्ट ब्लाऊजवरतीच मार्किंग करून त्या त्या वेळेला ते ते कटिंग करत असाल तर तुमचा भरपूर वेळ त्याच्यामध्ये जातो. म्हणजे एक ब्लाऊज कटिंग करायला कमीत कमी एक अर्धा तास तरी जात असेल तुमचा, बरोबर. तर त्याच्यामुळे जर तुमचं पेपर पॅटर्न्स असतील तर तुमचं 10 मिनिटामध्ये ब्लाऊज कटिंग करून होणार आहे. आणि अगोदरच्या ब्लाऊजवर जर त्यांना ते परफेक्ट बसलेलं असेल तर तुम्हाला यामध्ये काहीच चेंजेस करायचे नाहीत या पॅटर्नमध्ये. आणि जर त्यांना मागल्या वेळी जर ब्लाऊजमध्ये कुठे लूज झाला असेल, टाईट झाला असेल तर त्याच्यानुसार कुठे कमी घ्यायचं, कुठे वाढवून घ्यायचं हे तुम्ही तिथल्या तिथे मॅनेज करू शकता, बरोबर. म्हणजे स्पीड वाढवण्यासाठीचा हा एक अजून एक पॉईंट आपल्याला मिळाला की आपण पेपर पॅटर्न्स वापरायचे आहेत. आणि दुसरा पेपर पॅटर्नचा उपयोग म्हणजे काय, तर तुम्ही पेपर पॅटर्न्स ठेवून एक, आता समजा एका कस्टमरचं एकच 3 किंवा 4 ब्लाऊज शिवायचे आहेत, सेम पाठीमागे डीपनेक आहे, तर डीपनेकसाठीचा एकाच अस्तरवरती पहिला मार्किंग करून घ्यायचं, त्यानंतर खाली सलग 1 2 3 4 जी काय अस्तर असेल ती पसरवून घ्यायची आणि पिनअप करून घ्यायचं आणि वर ज्या एकाच वरती मार्किंग केलेलं आहे त्याच्यानुसार कटिंग करायचं. म्हणजे एका वेळेला तुमचे 5 ते 6 ब्लाऊज कट होऊ शकतात. हाही तुमचा टाईम वाचवण्याचा किंवा स्पीडने काम करण्याचा हा एक मुद्दा होऊ शकतो. याने सुद्धा खूप टाईम वाचतो. बघा, एक
यानंतरचा मुद्दा आहे तो म्हणजे आदल्या रात्री पेपर पॅटर्न्स आपल्याला रेडी करून ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी जे काम करायचं आहे त्याचे सर्व कटिंग्स आपले आदल्या दिवशी रात्री कटिंग झालेले असले पाहिजेत. ओके, म्हणजे उद्या आपण जर 4 ब्लाऊज शिवणार असू तर त्याचे चारही ब्लाऊजांचे कटिंग, त्याचे पाठीमागच्या बॅक गळ्याला जर पॅचवर्क असेल तर त्याचं कटिंग, किंवा जर कॅनव्हास पेपर वापरत असाल तर तुम्ही कॅनव्हास पेपरचं कटिंग, हे सर्व कटिंग्स, काचपट्टी, बटनपट्टी, गोटपट्टी, पॅचवर्क्स असेल तर 2 प्रकारच्या फॅब्रिकमधले पॅचवर्क्स असेल तर ते सर्व कटिंग तुमचं आदल्या दिवशी रात्री कटिंग झालेलं असलं पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही उठणार आहात त्यावेळेला तुम्हाला डायरेक्ट काय करायचं आहे हा प्रश्न डोक्यात न येता आपण डायरेक्ट कामाला सुरुवात करणार आहोत. आणि दुसऱ्या दिवशीचं जे वर्क आहे ते रात्री त्या दिवशी करून ठेवायचं, म्हणजे परत दुसऱ्या दिवशी आपण काय करायचं आहे हे फिक्स झालेलं असतं. यामुळे आपला टाईमही वाचतो, स्पीडही वाढतं आणि एकाच वेळेला बसून काम केल्यामुळे आपलं कामही जास्त होतात. ओके, त्याच्यानंतरचा पॉईंट येतो तो म्हणजे या कामासाठी लागणारे जे, म्हणजे आता समजा आपण ब्लाऊज शिवायला बसलोय तर आपण लेस लागते आपल्याला काही वेळेला, किंवा पॅच लागतात, नॉट्स लागतात. तर हे जे तुम्ही साहित्य किंवा ॲक्सेसरीज आणलेले आहेत त्या तुम्ही तुमच्या मशीनच्या आसपासच अशा अरेंज करून ठेवायच्या. आता मी माझ्या रूममध्ये ना मशीन आहे त्याच्याचबरोबर पुढच्या बाजूला जी भिंत आहे त्याच्यावरती अशा आडव्या पाईप्स टाकून त्याच्यामध्ये लेस बसवलेले आहेत, की कसं होतं ब्लाऊज शिवायला बसल्यानंतर त्या फॅब्रिकला कुठली लेस जाईल हे तिथल्या तिथे बसल्या बसल्याच आपण शिवत शिवत असतानाच ठरवू शकतो की हां ही जाईल, ती जाईल की ती जाईल. आणि त्यासाठी वेळ लागत जा, म्हणजे एक्स्ट्रा वेळ घालवावा लागत नाही. आणि भरपूर साऱ्या लेस आपण अशा लावून ठेवलेल्या असल्यामुळे आपल्याला सिलेक्ट करायला पण सोपं जातं. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत की धागे म्हणा, धागे पण मशीनच्या बाजूलाच असं एक रॅक बनवायचा आपण की ज्याच्यामध्ये आपल्याला बसल्या बसल्या तिथूनच आपल्याला त्या लेस वगैरे घेता आल्या पाहिजे किंवा धागे आपल्याला तिथूनच आपण हात म्हणजे उठण्याची गरज नाही पडली पाहिजे. एकदा शिलाईला बसल्यानंतर तिथूनच आपल्याला धागे वगैरे सगळे हातासरशी आले पाहिजेत. मुळात धागे वगैरे हे सगळे अगोदरच काढून ठेवायचे आहेत आपल्याला जेव्हा आपण कटिंग करणार आहोत ब्लाऊजचे. समजा चुकून बाय चान्स आपल्याला काही वेळेला आलाच प्रॉब्लेम, तरीसुद्धा अशा वेळेला असे धागे आपल्या आजूबाजूत असायला हवेत की जे आपण पटकन घेता आलं पाहिजे. ओके, त्यानंतरचा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे शिवणला बसण्या अगोदर पाण्याची बॉटल आणि अजून काही तुम्हाला लागणाऱ्या गोष्टी असतील तर त्या जवळ घेऊन बसायचं आहे. म्हणजे एकदा शिलाईला सुरुवात केल्यानंतर आपल्याला पुन्हा पुन्हा उठावं लागणार नाही आणि उठल्यामुळे आपला तेवढा वेळ जातो, मध्ये 2 मिनिटं 5 मिनिटं ती जाणार नाहीत आणि शिवण फास्टमध्ये होईल. त्यानंतरचा मुद्दा येतो की लेस वगैरे जर हां तो झाला आपला लेस वगैरे मॅनेज करायच्यात आपल्याला मशीनच्या बाजूलाच. यानंतरचा आहे तो मुद्दा म्हणजे आपण जर शिलाईला बसतोय तर त्याच्याच बाजूला आपल्याला अजून एक टेबल किंवा स्टूल घेऊन बसायचं आहे. कारण जे आपण जे कटिंग केलेलं आहे ते आपल्याला कुठेतरी ठेवावं लागणार. मग ते काय होतं की जे मशीनचे बॉक्स असतात बघा, त्याच्यातच आपण तो मशीनचा बॉक्स खाली काढून ठेवतो आणि त्याच्यामध्ये टाकत असतो. म्हणजे अशी काहींची सवय आहे. काही जण डायरेक्ट खाली जमिनीवरच ठेवतात आणि मग ते प्रत्येक वेळी प्रत्येक पार्ट एक पार्ट जोडून झाला की आपण तो ठेवून देतो, मग दुसरा पार्ट खाली वाकून घ्यायचा. अशामुळे काय होतं, आपला वेळ पण जातो आणि मेन म्हणजे पाठीला वगैरे पण त्रास होऊ शकतो पुढे भविष्यात. तर असं होऊ नये याच्यासाठी आपल्याला साईडला टेबल किंवा टिपॉय घ्यायचा आहे किंवा छोटा स्टूल असला तरी चालणार आहे, ज्याच्यावरती आपले जे कटिंग केलेले पॅटर्न्स आहेत ब्लाऊजचे ते आपल्याला ठेवता आले पाहिजे आणि प्रत्येक वेळी वाकण्याची गरज नाही पडली पाहिजे. आपण हात इकडे घेतला की तिथल्या तिथे आपल्याला ते बॅक पार्ट आपण शिवतोय तर बाकीचे पार्ट त्या टेबलवर राहतील आपले किंवा टिपॉयवर राहतील. ओके, त्यानंतरचा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपल्याला किती ब्लाऊज शिवायचा आहे हे आपणच ठरवायचं आहे किंवा किती पैसे आपल्याला मिळाले पाहिजेत हे आजच्या दिवसामध्ये हे पहिलं आपण ठरवायचं आहे. म्हणजे डिसिजन घ्यायचं आहे की आपल्याला आपण काय करायचं आहे त्याचा. ओके, म्हणजे समजा उदाहरणादाखल सांगते की तुम्हाला दिवसा 100 रुपये मिळवायचे आहेत, 200 रुपये मिळवायचे आहेत की 1000 रुपये मिळवायचे आहेत. जर तुम्हाला 1000 रुपये मिळवायचे असतील तर तुम्हाला दिवसाला एक 4 तरी ब्लाऊज शिवायला हवेत. जर 250 रुपयांनी तुमच्याकडे शिलाई असेल तर, 200 रुपयांनी असेल तर 5 ब्लाऊज शिवावे लागतील. ओके, तर त्याच्यानुसार तुम्हाला टार्गेट ठरवून घ्यायचं आहे आणि त्यानुसार एवढ्या वेळामध्ये एवढं काम आपण कंप्लीट करायचं आहे.
असं ठरवून जर कामाला सुरुवात केला तर आपलं काम फास्ट होतं. हा माझा अनुभव आहे आणि मी सुद्धा याच पद्धतीने माझं स्पीड वाढवलेलं आहे की मी ठरवते म्हणजे मशीनला काम सुरू करण्या अगोदरच की बघा मला आज एवढे 4 कस्टमरचे ब्लाऊज द्यायचे आहेत किंवा मला 5 ब्लाऊज द्यायचे आहेत, तर 5 ब्लाऊजांना 1 तासामध्ये एक ब्लाऊज झाला पाहिजे. डिझाईन वगैरे असेल तर साधारण 1.5 ते 1.75 तास लागतात ब्लाऊजला. पॅचवर्क कोणत्या प्रकारचा आहे, किती कटवर्क आहे याच्यानुसार 1.5-2 तास लागू शकतात आपल्याला. पण आपणच आपल्याला एक वेळेचं बंधन घालून द्यायचं आहे की या ब्लाऊजला मी 1.5 तासात कंप्लीट करणार आहे. ओके, जर 1.5 तासात तो ब्लाऊज कंप्लीट झाला नाही तर आपण दुसऱ्या दिवशी ठरवायचं आहे की नाही हा झाला नव्हता, आज झालाच पाहिजे. दुसऱ्या दिवशी तो ब्लाऊज 1.5 तासात कंप्लीट होतोच होतो, म्हणजे त्या पद्धतीचा. असं मी स्वतःचं स्पीड वाढवलेलं आहे. जेव्हा आपण स्वतःच स्वतःला एक ठराविक टार्गेट देतो ना त्यावेळेला आपलं काम खरंच खूप लवकर आणि चांगल्या पद्धतीने पूर्ण होतं. म्हणून स्वतःच स्वतःला टार्गेट द्यायला शिका. दररोज आपण सकाळी अजून एक पॉईंट सांगू शकते तुम्हाला की दररोज तुम्ही सकाळी ना एका वहीमध्ये लिहायला सुरुवात करा की आज मी हे 4 ब्लाऊज शिवणार आहे किंवा ह्या 6 साड्या पिको फॉल करायच्या आहेत किंवा एक हे 4 ड्रेस आहेत जे अल्टर करायचे आहेत, हे काम मी करणार आहे. आणि संध्याकाळपर्यंत बघा की तुमचं ते काम कंप्लीट झालेलं आहे का. ज्यावेळी तुम्ही एक ड्रेस कंप्लीट कराल त्यावेळेला एक ड्रेसला टिक करा किंवा एक ब्लाऊज झालं तर त्याला टिक करा, एक ब्लाऊज झालं म्हणून. आणि संध्याकाळपर्यंत जर तुम्ही बघितलात तर तुम्हाला पहिल्या दिवशी कदाचित तुमचं टार्गेट कंप्लीट नाही पण होणार, पण जर तुम्ही दररोज ही सवय लावून घेतलात तर दररोज थोड्या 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 ह्यानी आपल्याला एक दिवस असा होतो की आपलं सगळं त्या लिस्टमध्ये लिहिलेलं आहे ते कंप्लीट झालेलं असतं. आणि एक आपल्याला पण कळतं की आपल्याला हे जर कंप्लीट करायचं आहे तर किती वेळ लागणार आहे आपल्याला, मग झोपायच्या अगोदर आपलं हे सगळं झालंय का, नसेल तर झोपण्या अगोदर आपण ते काम कंप्लीट करू शकतो. ओके, तर ही सवयसुद्धा खूप चांगली आहे तुम्हाला तुमचं स्पीड वाढवायचं असेल तर. आणि दररोज नवनवीन आपणच आपल्याला हे द्यायचं म्हणजे टार्गेट्स द्यायचे की आज हे ब्लाऊज 1 तासात झाले तर उद्या 1 तासाला 5 मिनिटं कमी असतानाच माझं हे ब्लाऊज झालं पाहिजे. आता बिना अस्तरचे ब्लाऊज असतात ते साधारण एक अर्धा तास पाऊण तासात ब्लाऊज होतो आपला, तर त्याच्याही अगोदर तुम्हाला समजा कंप्लीट करायचं आहे तर आपणच आपल्याला काय करायचं. आणि मेन म्हणजे दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, शिवण करत असताना तुम्ही मोबाईल होईल तितका लांब ठेवायचा आहे स्वतःपासून. कारण जर तुम्ही मोबाईल बघत बघत काम करूयात असं म्हणत असाल तर होत नाही, खूप डिस्ट्रॅक्शन होतं आपलं. मी हा प्रयोग करून बघितलेला, म्हणजे माझ्यावरचाच अनुभवावरून मी तुम्हाला सांगते की व्हिडिओ लावून ठेवायचा आणि मग आपण काम करत राहायचं. असं करत राहिल्याने काय होतं की आपला अर्धा व्हिडिओ बघण्याकडे लक्ष, अर्ध कामाकडे लक्ष. याच्यामुळे जर एक तासामध्ये एक ब्लाऊज कंप्लीट होणार असेल तर ते होत नाहीच, 2 ब्लाऊजांचा वेळ एकच ब्लाऊज घेतो आपला.
खूप टाईम जातो आपला अशामध्ये. तर असं न करता आपल्याला ठरवायचं आहे, जोपर्यंत तुम्ही शिवणकाम करत आहात तोपर्यंत तुम्ही काहीही मोबाईलवर बघण्याचे कार्यक्रम बघू नका. हां, तुम्ही मोबाईल बघण्यासाठी एक्स्ट्रा पुन्हा वेळ काढा, पण शिवण करत असताना जर तुम्ही मोबाईल पण बघूया आणि शिवण पण करूया असं दोन्ही कामं एकाच वेळेला करायला घेतला तर तुमचं दोन्ही पण कामं धडात होणार नाहीत. ना तुम्ही जे मोबाईलमधलं बघताय ते तुमच्या काही डोक्यात जाणार आहे, ना तुम्ही शिवण करताय ते तुमचं फास्टमध्ये होणार आहे. दोन्हीकडून नुकसान आहे. तर अशा वेळेला काय करायचं की मोबाईल जर तुम्हाला काही करायचंच आहे तर एखादा मंत्र लावून मोबाईल लांब ठेवून द्या, किंवा जर तुम्हाला कोणाची गाणी जुनी नवी काही ऐकायला आवडत असेल तर ती लावून द्या आणि मोबाईल लांब ठेवून द्या. किंवा काही पाठ असतात जे ऐकत ऐकत म्हणजे खूप छान वाटतं तसं. मी तर मंत्र लावते आणि मोबाईल साईडला ठेवून देते, ब्लाऊज आपल्याला टाईम लावून घेते आणि आपल्या शिवणच्या रूममध्ये एक घड्याळ असलं पाहिजे जरूर, की ज्याच्यावरती आपण डायरेक्ट म्हणजे ठरवायचं की हां या वेळेला मी ब्लाऊज घेतलाय तर एक 20 मिनिटात हा ब्लाऊज माझा झाला पाहिजे आणि त्याने काम सुरू करायचं. कंप्लीट होतो होतो म्हणजे होतोच. स्टार्टिंगला कदाचित तुम्हाला नाही होणार, पण हळूहळू जर तुम्ही त्याच पद्धतीने कामाला तुम्हाला तयार करत गेलात तर तुमचं काम होणारच आहे आणि स्पीडसुद्धा खूप वाढतो. दिवसामध्ये 5-5 6-6 ब्लाऊज असे म्हणजे जे आपण 10 ते 5 म्हणतोय ना काम, त्या वेळेमध्येच 5-5 6-6 ब्लाऊज होऊ शकतात. आणि सगळ्यात लास्टचा मुद्दा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा, स्पीड वाढवण्यासाठी तो आत्तापर्यंत आपण जे बघितले ते तर महत्त्वाचे आहेतच, पण जो आत्ता तुम्हाला मी मुद्दा सांगणार आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे प्रॅक्टिस. प्रॅक्टिसशिवाय तुमचं स्पीड वाढणार नाही. तुम्हाला जर ब्लाऊजमध्ये किंवा ड्रेसमध्ये परफेक्शन आणि फास्ट स्पीड हवा असेल तर तुम्ही त्याच्यावरती दररोज 3-4 तास तुम्ही काम केलंच गेलं पाहिजे, तर तुमचा स्पीड वाढणार आहे. की कशी टीप घेतली जाते, कसं कापड फिरवलं जातं, जोपर्यंत तुमचे हात त्या पद्धतीने तयार होत नाहीत, डोळे त्या पद्धतीने तयार होत नाहीत, तोपर्यंत तुमचा स्पीड वाढत नाही. म्हणून कान, आपले सगळे पंचेंद्रिय म्हणतो ना, त्या सगळ्या इंद्रियांचा वापर करून आपण जेव्हा काम करायला सुरुवात करू त्यावेळेला ते स्पीडने काम होतच होतं. हे आजपर्यंतचा माझा अनुभव आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने काम जरूर करून बघा आणि तुम्हाला आत्तापर्यंत मी जे सांगितलेले पॉईंट्स आहेत ते तुम्हाला कसे वाटले, तुम्ही या पद्धतीने काम करता का, किंवा तुम्ही कोणते कोणते मुद्दे यातले स्वतःमध्ये आत्तापर्यंत करून बघितलेले आहेत हे मला जरूर कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा, की जेणेकरून जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मोबाईलवरती येईल. आणि अजून एक महत्त्वाची सूचना म्हणजे उद्या आहे आपला ऑनलाईन क्लास. तर उद्या दुपारी 2 वाजता आपण ऑनलाईन क्लासमध्ये भेटणार आहोत, ज्यामध्ये आपण बेसिक सुरू करणार आहोत. ज्यांना कोणाला हा बेसिक क्लास करायचा आहे त्यांनी 2 वाजता उद्या तयार राहायचं आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची. बाय.